रंग प्रतिभेचे 2025. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे पोलीस स्थापना दिन, रेझिंग डे निमित्त घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धा, वादविवाद स्पर्धा व एकता क्रिकेट स्पर्धा बक्षीस वितरण समारंभ बाबत. चाळीसगाव शहर पोलिसांनी दिनांक 2 जानेवारी 2025 पासून महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन, रेझिंग डे सप्ताह अंतर्गत आयोजित केलेल्या चित्रकला स्पर्धा, वादविवाद स्पर्धा व चाळीसगाव उपविभागीय पोलीस एकता क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले. आज रोजी या स्पर्धेतील यशस्वी स्पर्धकांचा गुणगौरव करण्यासाठी आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राजेश सिंग चंदेल, उपविभागीय पोलीस अधिकारी, चाळीसगाव भाग, माननीय श्री प्रमोद हिले, प्रांताधिकारी, चाळीसगाव भाग, माननीय श्री सौरभ जोशी, मुख्याधिकारी, नगर परिषद चाळीसगाव यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोर्वेकर यांची विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री किरणकुमार कबाडी यांनी केले. स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांचा गुणगौरव प्रशस्तीपत्रक व मानचिन्ह देऊन करण्यात आला. तसेच चाळीसगाव उपविभाग एकता क्रिकेट चषकचे विजयी क्रिकेट संघास देखील मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. चित्रकला स्पर्धेतील निवडक चित्रांचे प्रदर्शन चाळीसगाव शहरातील अरिहंत मंगल कार्यालय, रावी कन्या शाळेजवळ येथे पुढील 2 दिवस भरविण्यात आले असून त्याचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आहे. नागरिकांनी प्रदर्शनातील कलाकृती विकत घेतल्यास विक्रीतून येणारी रक्कम पोलीस विभागाच्या वतीने अंधशाळा चाळीसगाव यांना देण्यात येणार आहे. तरी पुढील 2 दिवस जास्तीत जास्त नागरिकांनी सदर प्रदर्शनास भेट देऊन बालचित्रकारांच्या कलाकृतींना प्रोत्साहन द्यावे व या प्रेरणादायी प्रदर्शनाचा आनंद घ्यावा, असे आवाहन पोलीस विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. ठिकाण चाळीसगाव, दिनांक 23 जानेवारी 2025. किरण कुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव शहर पोस्टे. gramastha liveचे संपादक किसनराव जोर्वेकर. बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी आणि बबलू अहिरे, चाळीसगाव.